नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावात चांगलीच घसरण पाहायला भेटते. आज ताजे सोन्याचे 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे भाव बघूया. यासोबतच आज सोनं कितीने तोंडावर पडलं हेही पाहूया. यानंतर मात्र आपल्याला पाहायचं आहे की चांदीचाही भाव काय आहे. रोज तुम्हाला जर सोने आणि चांदीचे अपडेट आपल्या चॅनलला हवे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सोन्या आणि चांदीचे ताजे महाराष्ट्रातील रोजचे भाव तुम्हाला उतार चढावासकट मी सांगतो, ज्यामुळे तुम्हाला सोनं विकत घ्यायला आणि विकायला सोपं वाटतं. मित्रांनो, आज सोनं 22 कॅरेट आणि 24 कॅरेटने काय भाव आहे, आज कितीने उतरलं, इतकं कसं काय घसरलं, हे सगळं पाहायचं आहे. त्या अगोदर एक तुम्हाला गोष्ट लक्षात घ्या, सोन्याचा जो उच्चांक आहे आजचा 1,03,500 आहे. म्हणजेच काय, तर 1,03,500चा सोन्याचा उच्चांक आहे आणि सोनं उच्चांकापेक्षा आज 4 ते 5 हजारांनी स्वस्त पाहायला भेटतं. याचं कारण काय आहे मित्रांनो, तर सोन्याची सध्याची डिमांडिंग परिस्थिती जी आहे कमी झालेली आहे. म्हणजेच काय, गुंतवणूकदार जिथं सेफ हँड म्हणून सोन्याला वापरत होता किंवा गुंतवणूकदार जिथं सेफ हँड म्हणून सोनं विकत घेत होता, तिथं मात्र सोन्याची व्हॅल्युएशन जी आहे कमी झाली. त्याचं कारण काय आहे मित्रांनो, बाहेरची परिस्थिती ताणतणावाची होती. बाहेर देशात प्रत्येक ठिकाणी ताणतणाव चालू होते. एवढंच काय, मागच्या 2 आठवड्याखाली आपला आणि अमेरिकेचाही ताणतणाव चांगलाच वाढला होता. मात्र या सगळ्याला कुठेतरी पूर्णविराम बसला आहे. सोनं सेफ हँड असतं, कारण सोनं कॅरी करून कुठेही नेता येतं आणि कुठेही नेऊन जे आहे विकून आपल्याला पैसा खुल्ला करता येतो. मात्र जमिनीबाबत किंवा इतर इन्व्हेस्टमेंटबाबत असं होत नाही, म्हणून लोकांची जास्त पसंती त्यावेळेस सोन्याला येत होती. आणि यातच सोन्याने बाजी मारून आपला उच्चांक 1,02,000 तोडून 1,03,500वर नेला. यामुळे सोन्याला जे आहे लोक चांगलीच पसंती देऊ लागले आणि सामान्य माणसाचं मात्र सोनं घ्यायचं स्वप्न कंबरड्यासकट मोडलेलं आपल्याला पाहायला भेटतं. मात्र आज सोनं चांगलं स्वस्त झालं आहे. आज जाणून घेऊया सराफा बाजारातील आज 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे ताजे दर. आज 1 ग्राम 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे 9,341 रुपये, तर 8 ग्राम शुद्ध सोन्याचा भाव आहे 74,721 रुपये, तर 10 ग्राम शुद्ध सोन्याचा भाव आहे 93,401 रुपये. याचा अर्थ काय झाला, तर सोनं आपल्या उच्चांकापेक्षाही खूप स्वस्त झालं. मात्र 24 कॅरेट कितीने उतरलं, ते यापेक्षाही जास्त 24 कॅरेट उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. बघा मित्रांनो, 24 कॅरेट सोन्याचा आजचा ताजा दर, वजन 1 ग्राम 24 कॅरेट सोनं आज 9,808 रुपयाला आहे. वजन 8 ग्राम 24 कॅरेट शुद्ध सोनं आज 78,457 रुपयाला आहे. तर मात्र सर्वांचं आवडतं 10 ग्राम वजन 24 कॅरेट सोनं आज 98,071 रुपयाला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की सोन्याच्या किमती उच्चांकापेक्षा 5 ते 5.5 हजारापेक्षा कमी आलेल्या आहेत. सोन्याचा नवा उच्चांक 1,03,500 होता, मात्र आज 24 कॅरेट सोनं 98,071 रुपयावर आहे. म्हणजेच काय, तर जवळपास 5.25 हजाराचं सोन्यामध्ये घट पाहायला भेटते. आज चांदीचे ताजे भाव बघूया. आज मार्केट उघडतात चांदीचेही ताजे भाव जे आहेत जैसे ते राहिल्याचं आपल्याला पाहायला भेटतं, कारण मार्केट अजून अपडेट चांदीच्या भावामध्ये झालं नाही. चांदी आज जे आहे 1,15,000 प्रति 1 किलोने विकत आहे. याचा अर्थ चांदीसुद्धा आपल्या उच्चांकापेक्षा 3 हजारांनी स्वस्तच आहे. पण सोन्यामध्ये जे आहे आज चांगलीच घट आपल्याला पाहायला भेटते. जर गरीब लोकांना सोनं विकत घ्यायचं असेल तर थोडं थोडं करून आता साठवू शकता, कारण सोन्याचे भाव थांबणार नाहीत तर पुढेच जाणार आहेत. इथून पुढच्या काळात सोनं न थांबता समोर जाताना दिसेल. जर थोडं थोडं साठवून आपण जर सोनं विकत घेतलं तर मात्र एक छोटीशी सेव्हिंग आपली होऊ शकते. मित्रांनो, रोज सोन्या आणि चांदीचे ताजे भाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला नक्की लाईक करा.